श्रीकृष्णाची नगरी सोन्याची होती. भगवान श्रीकृष्ण सोन्याच्या नगरीमध्ये राहिले. महादेव महादेव कुठं? मशानामध्ये. म्हणून तर म्हटलंय, धन धन भोलानाथ तुम्हारे कवडी नहीं खजाने में, धन धन भोलानाथ तुम्हारे कवडी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसा कर आप बसे बेराने में. सर्वांनी सर्वांनी भजन, हात त्यांनी हाताने टाळी, मुखाने भजन. सर्वांनी सोबत टाळी वाजवून सुबोल. टाळी, टाळीचा आवाज येत नाही.
धन भोला तुम्हारी कवड़ी नहीं खजाने में, धन भोला
सुबोल.
कवड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसा के आप बसे तीन लोक बस्ती में बसा के आप बसे
सोबत टाळी वाजवून सुबोल. धन धन ओ धन धन भोलानाथ तुम्हारे कवडी कवडी अरे कवडी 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 नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसा कर आप बसे
तुम्हारी कवड़ी नहीं खजाने में, कवड़ी नहीं खजाने में, तीन लोक बस्ती में बसा के आप बसे.
आशुतोष प्रभु अवदरदानी, आशुतोष प्रभु अवदरदानी,
आशुतोष प्रभु अवदरदानी,
आरत हरो दीन जन जानी, आरत हरो दीन जन जानी, आशुतोष प्रभु अवदरदानी, आरत हरो दीन जन जानी. कवडी अरे कवडी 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 नहीं खजाने में, तीन लोक बस्ती
आप बसे हैं गाने में, तीन लोक बस्ती बसा कर आप बसे हैं गाने में.
भगवान शंकराने स्वतःकडे काही जरी नसलं ठेवलं तरी महाराज सर्व देवतांना दिलं ते महादेवाने दिलं. ज्यावेळी वसुदेवाला पुत्र प्राप्ती नव्हती त्यावेळी वसुदेवाने सुद्धा महादेवाची आराधना केली. आणि ज्यावेळी वसुदेवाने महादेवाची आराधना केली त्यावेळी वसुदेवाच्या आराधनेवरती भगवान शंकर प्रसन्न झाले. वरदान मागण्याकरता विनंती केली. त्यावेळी वसुदेवाने सांगितलं, म्हणले मुलगा नाही आणखी. त्यावेळी भगवान शंकराने वरदान दिलं, म्हणले त्रैलोक्याचा मालक भगवान विष्णू तुमच्या घरामध्ये पुत्र रूपामध्ये येतील.
भोलेनाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं,
से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं,
भोलेनाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं,
भोलेनाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं।
उनका डमरू डम डम बाजे, उनका डमरू डम डम बाजे, अगम निगम के भेद खोले, अगम निगम के भेद खोले। ऐसा डमरू बजाने वाला कोई और नहीं,
भोलेनाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं।
काया जब करवट को बदले, पाप चमकते अगले पिछले,
पाप चमकते अगले पिछले, पाप चमकते अगले पिछले।
काया जब करवट को बदले, पाप चमकते अगले पिछले,
पाप चमकते अगले पिछले, पाप चमकते अगले पिछले।
ऐसा ऐसा जोत जगाने वाला, ऐसा जोत जगाने वाला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला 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 कोई और नहीं। तुमने जग का कष्ट मिटाया, मुझको स्वामी क्यों बिसराया,
मुझको स्वामी क्यों बिसराया, मुझको स्वामी क्यों बिसराया।
तुमने जग का कष्ट मिटाया, मुझको स्वामी क्यों बिसराया,
मुझको स्वामी क्यों बिसराया, मुझको स्वामी क्यों बिसराया।
अब तो मुझे बचाने वाला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला
कोई और नहीं,
भोलेनाथ से निराला
कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं, भोलेनाथ से निराला कोई और नहीं।
बोलिए भोलेनाथ भगवान की, उमापति महादेव की, हर हर
भगवान की जय, महादेव महादेव।
घर घर ज्यावेळी भगवान शंकराच्या अश्रूपासून रुद्राक्ष प्रगट झाला त्यावेळी सर्व देवता, मुनी, दानव, मानव महादेवाकडे आले आणि महादेवाला पहिला प्रश्न केला, म्हणले देवा आता जो वृक्ष प्रगट झाला आहे या वृक्षाचं नाव काय? त्यावेळी महादेवाने सांगितलं, देवतांनो, दानवांनो, मानवांनो, याचं नाव रुद्राक्ष राहील. आणि रुद्राक्ष पाहिल्यानंतर सर्वजण म्हणू लागले याचा फायदा काय? महादेवा फायद्याची गोष्ट बोला, काय फायदा या रुद्राक्षाचा? हे रुद्राक्ष कशा करता प्रगट केला, याचं प्रागट्यीकरण का झालं, हा रुद्राक्ष कोणत्या कामाला येईल?
त्यावेळी भगवान शंकर स्वतःच्या मुखाने या रुद्राक्षाचं महती गातात. महादेव म्हणू लागले, देवतांनो, या प्रत्येक रुद्राक्षाचं महात्म्य वेगवेगळं आहे. महादेव देवतांना म्हणू लागले, देवतांनो, एकमुखी जो रुद्राक्ष आहे हा एकमुखी रुद्राक्ष साक्षात माझं स्वरूप आहे. एकमुखी रुद्राक्ष हा साक्षात भगवान शंकराचं स्वरूप मानल्या गेला, म्हणजे साक्षात भगवान विष्णू, भगवान शंकर स्वरूप, साक्षात भगवान शंकर म्हणजे एकमुखी रुद्राक्ष. परंतु एकमुखी रुद्राक्ष भेटणं अवघड आहे. कलियुगात एकमुखी रुद्राक्ष आणि एकमुखी माणूस भेटणं अवघड आहे. एकमुखी माणूस सुद्धा भेटणार नाही तुम्हाला. सकाळी 10 वाजेपर्यंत वेगळाच असतो, 12 नंतर वेगळाच असतो, 4 नंतर वेगळाच असतो, रात्री त्याच्याही पेक्षा वेगळा असतो. एकमुखी रुद्राक्ष साक्षात भगवान शंकराचं स्वरूप आहे. भगवान शंकर म्हणतात, देवतांनो, याचा आकार, याची आकृती शंखासारखी राहील. एकमुखी रुद्राक्ष हा शंखाकृती आहे. म्हणजे ज्याला एकमुखी रुद्राक्ष मिळाला त्याला जीवनात काही मिळवण्याचं राहिलं नाही, त्यांनी सर्वस्व मिळवलं. ज्याच्या घरामध्ये एकमुखी रुद्राक्ष आहे त्याच्या घरात स्वतः लक्ष्मी पाणी भरण्याचं काम करतोय. आपल्या भाषेत बोलायचं झालं म्हणजे त्याने मातीला जरी हात लावला तरी सोनं होतं. एकदम गावरान भाषा. मातीला जरी हात लावला तरी सोनं होतं. याचा अर्थ त्याने कोणतंही काम हातात घेतलं तर त्याच्यामध्ये तो लॉस जात नाही, तोटा होणार नाही. एकमुखी रुद्राक्षाचा हा फायदा आहे. भगवान शंकराने प्रत्येक रुद्राक्षाचं वर्णन करून सांगितलं.
ज्यावेळी दोन मुखी रुद्राक्षाचं वर्णन आलं त्यावेळी भगवान शंकर म्हणतात, देवतांनो हा दोन मुखी रुद्राक्ष साक्षात दुर्गा स्वरूप आहे. म्हणजे ज्या घरामध्ये शांती नाही, ज्या घरामध्ये अस्वस्थता आहे, अशा घरातल्या व्यक्तीनं, जो अस्वस्थ व्यक्ती आहे त्याने दोन मुखी रुद्राक्ष धारण करावा. आता तुम्ही म्हणाल महाराज एक मुखी दोन मुखी कसे ओळखायचे? ज्यावेळी रुद्राक्ष घेण्याकरता जातात त्यावरती त्याला ते कप्पे असतात, रेषा असतात. त्या कप्प्यावर मोजायचे, जेवढे कप्पे तेवढा मुखी, जेवढ्या रेषा तेवढ्या मुखी. ते कप्प्यावरनं त्या रेषावरनं तुम्ही मोजू शकता किती मुखी रुद्राक्ष. भगवान शंकर देवतांना म्हणतात, देवतांनो तीन मुखी रुद्राक्ष हा सगळ्यांकरता महत्वाचा तेवढा नाहीये, म्हणजे जेवढा महत्वाचा हा शाळेतील विद्यार्थ्याकरता आहे. म्हणून शिवमहापुराणामध्ये वर्णन आलं, तीन मुखी रुद्राक्ष हा शाळेतील विद्यार्थ्याने धारण करावा. आणि तीन मुखी रुद्राक्ष धारण केल्यावर खावं आणि झोपून राहावं, अभ्यास करायची गरज. पुढच्या वर्षी पुन्हा येताना महाराज तुम्ही तर म्हणले होते तीन मुखी रुद्राक्ष विद्यार्थ्यांनी घालावा, गेल्या वर्षी बरे टक्के होते, या वर्षी तर पूर्णच. तीन मुखी रुद्राक्ष घालून झोपा काढायला जमत नाही. नाही तर तुम्ही घालायचे उद्या तीन मुखी रुद्राक्ष काहीच नाही करायचे. ज्यावेळी तीन मुखी रुद्राक्ष परिधान करतात त्यावेळी तो ती एनर्जी, तो विद्या प्राप्ती करण्याकरता तुम्हाला बौद्धिक बळ देण्याचं काम करतो. जसं डोक्याची गोळी घेतल्यानंतर डोकंच राहत, नाही तर डोक्याची गोळी घेतली म्हणजे पाठ राहिली असं झालंय कधी नाही. तिचं काम आहे काय करणं, डोक्याची गोळी घेतल्यानंतर डोकंच राहील. तसं रुद्राक्षाचं महात्म्य, एक मुखी रुद्राक्षाचं महात्म्य वेगळं, दोन मुखी रुद्राक्षाचं महात्म्य वेगळं, तीन मुखी रुद्राक्ष महात्म्य वेगळं. ज्यावेळी तीन मुखी रुद्राक्ष धारण करतात त्यावेळी तीन मुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने, विद्यार्थ्याने नेहमी अभ्यास करताना ब्रह्ममुहूर्तावरती अभ्यास करावा. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 3 नंतर, 4 नंतर. आता सध्याची मानसिकता आहे, महाराज रात्री 2 पर्यंत जागवा परंतु पाठ.
माणसं हायब्रिड झाले, हायब्रिड. आपल्या भाषेत बोलायचं झालं म्हणलं की जर्सी, गावरान माणसं राहिले नाही, जर्सी माणसं झाले, जर्सी. पहाटे उठायचं म्हणलं की महाराज पहाटे शक्य नाही. हा, रात्रभर जागायला सांगा तुम्ही, रात्रभर जागू शकता. शिवमहापुराणामध्ये वर्णन आलं, ज्यावेळी तीन मुखी रुद्राक्ष तुम्ही धारण करता त्यावेळी तीन मुखी रुद्राक्ष धारण केल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती उठावं आणि ब्रह्ममुहूर्तावरती उठल्यानंतर विद्यार्थ्यांनी उत्तरेकडे मुख करावं. अभ्यास करताना विद्यार्थ्यांनी कधीही उत्तरेकडे मुख करावं. अभ्यास करताना जर उत्तरेकडे मुख केलं तर मला शास्त्र सांगतं, पुराण सांगतं, उत्तरेकडे मुख करून केलेला अभ्यास, या अभ्यासाची विस्मृती होणार नाही, तो विसरणार नाही. म्हणून नेहमी अभ्यासाला बसले की विद्यार्थ्यांनी उत्तरेकडे तोंड करायचं. तुम्ही म्हणाल महाराज हे मुलाने करायचं का मुलीने उत्तरेकडे तोंड? मुलाने कोणीकडे केलं तरी जमतं, ते गणितातच नाहीये. सध्या मुलं काही गणितात नाहीये, म्हणजे गणितात पकडण्यासारखंच नाही ते. ज्या माता माऊलीचा मुलगा अभ्यास करतो महाराज, व्यवस्थित राहतो, तिनं समजायचं महादेवाची माझ्यावर खूप मोठी कृपा आहे, गाडी बंगला नाही दिला तरी चालेल, फक्त याला असाच ठेव, बदलू देऊ नको, एवढंच पाहिजे. यांचे स्वप्न लय विचित्र आहे. आणि प्रवासामध्ये मला जर ट्रॅक्टर चालवताना मुलगा दिसला तर एवढं वाईट वाटतं, तरुण मुलगा. आज प्रवासामध्ये मी येताना 2-3 तरुण मुलं एकदम 16, 17, 18 वर्षाचे ट्रॅक्टर चालवताना, ते बी ट्रॅक्टर ऊसाचं चालवताना पाहिले. वाईट वाटतं की या वयात जर तुम्ही ट्रॅक्टर चालवण्याचे स्वप्न पकडले तर तुमचं आयुष्य समाप्त झालं, तुमच्यात काही नाही राहिलं. इथं बसलेल्या माता माऊलीला विनंती आहे, परिस्थिती कशी जरी असली तरी यांच्याकडे लक्ष द्या, ट्रॅक्टर ड्रायव्हर बनू नका.
क्वचित ड्रायव्हर असा आहे की तो महाराज निर्व्यसनी, क्वचित बोटावर मोजण्यासारखे. मी जरा स्पष्ट आणि क्लिअर बोलणार आहे. क्वचित ड्रायव्हर असा आहे की तो निर्व्यसनी आहे. शक्यतो ड्रायव्हर लाईन ही व्यसनी बनवते म्हणजे बनवते. मुलाला जर म्हणू लागला मी ट्रॅक्टरवर जातो, तर त्याला म्हणायचं भीक मागून खाय, परंतु ट्रॅक्टरवर जाऊ नको, भीक माग गावात. एवढ्या कमी वयामध्ये जर महाराज इकडे तुम्ही पाठवले की महाराज आयुष्य उद्ध्वस्त आहे. महाराज फक्त एकदा ट्रॅक्टरवर बसून पहा तुम्ही, एकदा एक 2-4 किलोमीटर ट्रॅक्टरवर बसून पहा तुम्ही, झोपले तर 2 दिवस उठायचे नाही तुम्ही. आणि तो त्रास त्याला वेगळ्या मार्गाला घेऊन जातो. तो त्रास, ट्रॅक्टरचा त्रास. मी थोडंसं विस्ताराने बोलतोय, उघडं बोलतो, मोकळं बोलतो, कारण माझा स्वभाव आहे ज्या गोष्टी तुमच्या तोट्याच्या आहेत त्या मी त्याच्याविषयी विशेष विस्ताराने बोलतो. त्याचं कारण आहे व्यसनाधीन जायचं. ट्रॅक्टरमध्ये तुम्ही बसून पहा, ट्रॅक्टरवर माणूस असा बसूच शकत नाही. मग कसा बसतो? मग ते अमृत पिऊन बसतो. इथं बसलेल्या तरुण मुलाला माझी विनंती आहे, जीवनामध्ये ज्या वयामध्ये विद्यार्जन करायची त्या वयामध्ये विद्यार्जन करा. वाईट काम, वाईट मार्गाने, वाईट विचाराने, वाईट संगतीमध्ये जाऊ नका. ज्याला 16 ते 25 सांभाळता आलं त्याचं जीवन सुखी आहे. ज्याला 16 ते 25 सांभाळता आलं नाही त्यांनी लिहून ठेवायचं आजच, आपल्याला आयुष्यभर रडल्याशिवाय पर्याय नाही. ज्याला 16 ते 25 सांभाळता आलं, वयाचे 16 ते 25 ज्याने सांभाळलं तो सुखी आहे. आणि ज्याला वयाचे 16 आणि 25 सांभाळता आलं नाही, 16 ते 25, त्याने समजायचं आपल्याला आयुष्यभर रडणं आहे, दुसरं काहीच नाही. या वयामध्ये स्वतःला सांभाळणं खूप अवघड आहे. 16 ते 25 या वयागटातल्या माणसाला सांभाळणं खूप अवघड आहे. ही रेंज वेगळी आहे.
आणि या वयातून तुम्हीही गेलेले आहात. माझी विनंती वडिलांना, ज्यावेळी मुलगा 16 पार करतो त्यावेळी 25 पर्यंत त्याचे तुम्ही मित्र बना, बाप बनू नका. त्याला मित्रासारखा संवाद करा, त्याच्याबरोबर बोलत चालत जा, मित्रासारखा संवाद त्याच्याबरोबर करत जा. म्हणजे या वयामध्ये जर मुलगा बरोबर संवाद झाला नाही की तो रेंज सोडणार म्हणजे सोडणार, वाम मार्गाने जाणार. 16 ते 25 पर्यंत बाप आणि मुलाबरोबर मित्रासारखा व्यवहार करायचा, चर्चा करायची प्रत्येक गोष्टीवर. तुमच्या पायातली चप्पल तुमच्या कन्येला आली का तुम्ही तिची आई नाही, तुम्ही तिची मैत्रीण व्हायची, संवाद साधायचा. या वयात जर तुम्हाला लेकराला समजून घेता आलं नाही तर तुमचं आई वडील होणं निरार्थक आहे. आणि तुम्हाला वाटत असेल धाकाने हाणल्याने मारल्याने, हे डोक्यातून काढून टाका तुम्ही पहिलं. माझा लय मुलं मला आले की लय मुलं घाबरतात आणि मी घरात आलो की मुलगी थरथर कापते, मुलगा डोक्यातून काढून टाक पहिला हा वारा तुझ्या. जेवढे थरथर कापतात ना तू गेल्यानंतर तेवढा धिंगाणा करतात. हे कायम लक्षात ठेवायचं. ज्याला पाहून मुलगा घाबरतो, मुलगी घाबरते, त्याने आज बॉन्डवर लिहून ठेवायचं, जेवढे तू आल्यावर शांत आहे, तू गेल्यानंतर तेवढा डबल धिंगाणा आहे. हे लिहून ठेवा तुम्ही. 16 ते 25व्या वर्षामध्ये मुलाला मारायचं नाही, हाणायचं नाही, त्याला मित्र बनून त्याच्यासारखं वागायचं, त्याला समजून घ्यायचं. या वयामध्ये मारणं हाणून काही होत नसतं. मारायचं वय, हाणायचं वय महाराज 6 वर्षापासून तर एक 12 वर्षापर्यंत तुम्ही कधी मारू शकता. या वयामध्ये तुम्हाला मारायचा अधिकार आहे. पण या वयात नेमके तुम्ही पेढे खाऊ घालता पेढ्याला. या वयात किती चुका केल्या तरी मारणार नाही, काही नाही. आणि ज्या वयामध्ये महाराज मग वायाला गेले त्यावेळी मारायला सुरुवात झाला, त्यावेळी उपयोग नाही. 6 ते 12 या वर्षामध्ये कधीतरी तुम्ही या वयामध्ये कधीतरी मारू शकता, यानंतर नाही. पुराणामध्ये वर्णन आलं तीन मुखी रुद्राक्ष. हा तीन मुखी रुद्राक्ष जर गळ्यामध्ये धारण केला आणि ब्रह्ममुहूर्तावरती उत्तरेकडे मुख करून जर अभ्यास केला तर शिवमहापुराण कथा सांगते, एकदा वाचलेलं पुस्तक, एकदा पाठ केलेला धडा, एकदा पाठ केलेला चॅप्टर तुम्ही कायम स्वरूपामध्ये, कायम स्मरणामध्ये ठेवू शकता. परंतु पहाटे बसावं लागेल ब्रह्ममुहूर्तावर.
मध्यरात्र ही अभ्यासाची वेळ नाहीये. मध्यरात्री चोऱ्या होतात, मध्यरात्री विषय सेवन होतं, त्यामुळं प्रकृतीवरती त्याचा विपरीत परिणाम होतो आणि त्या विपरीत परिणामामुळे तुमच्या बुद्धीवर त्याचा परिणाम होतो. म्हणून मध्यरात्र ही अभ्यासाची नाहीये, मध्यरात्र ही चोराची. मग चोऱ्या करू शकता. मध्यान्ह हा महाराज दूषित वातावरणाचा हा परिणाम या सृष्टीवरती होतो. म्हणून अमेरिकेमध्ये एक संत जात होते महाराज, त्यांनी रोज ध्यानाला लोकांना बसवावं आणि ध्यानाला बसवल्यानंतर त्या शहरामध्ये रिसर्च असा झाला की जेवढ्या वेळ ध्यान करतात तेवढ्या वेळामध्ये या शहरातल्या हत्या कमी होतात. महाराज त्या अमेरिकन व्यक्तीने, रिसर्च करणाऱ्या व्यक्तीने विचार केला, म्हणजे एवढ्याच वेळामध्ये हत्या कमी का होतात याचा शोध घ्या म्हणले. त्यावेळी त्यांना शोधांती हे कळालं की या वेळामध्ये या शहरामध्ये लोक ध्यान करतात आणि या ध्यानाच्या परिणामाने सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये सद्भाव जागृत होतो, म्हणून आत्महत्याचं प्रमाण कमी, हत्याचं प्रमाण कमी होतं. केवळ ध्यान केल्यामुळे शहरातल्या आत्महत्या कमी झाल्या होत्या. म्हणून त्यांनी रिसर्च केलं की महाराज हे ध्यान कोण करतं आणि या ध्यानाचा एवढा कसा परिणाम होतो. म्हणून पहाटची वेळ साधू संत मुनी उठतात. पहाटच्या वेळी केलेलं भजन, पहाटच्या वेळी केलेला.